नमस्कार मंडळी, आपल्या ॲग्री किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कोणतंही शुभकार्य, सत्यनारायणाची पूजा असो, पारंपरिक सण, गोड पदार्थ बनवायचा आहे, धार्मिक प्रसंगाच्या नैवेद्यासाठी खास बनवला जाणारा चविष्ट prasadacha sheera बनवणार आहोत. अगदी योग्य प्रमाणात सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल असं तसेच खूप साऱ्या टिप्ससह बनवणार आहोत. तर चला मग बघूयात त्यासाठी लागणारे साहित्य. इकडे मी गाईचं गरम दूध घेतलेलं आहे, तसेच साजूक तूप, जाडा रवा, साखर, केळ्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, काजू, बदाम, पिस्ता, मनुकाचे असे तुकडे, केशर दूध, केशरच्या 8 ते 10 रेषा 2 चमचे गरम दुधात ठेवायच्या, त्यामुळे छान रंग येतो. त्यानंतर खसखस हे ऑप्शनल आहे पण खूप छान लागतं. जायफळ वेलची पूड, बेदाणे घेतलेले आहे. इकडे मी सव्वा वाटीप्रमाणे बनवून दाखवणार आहे. 1.25 किलोच्या प्रमाणासाठी डिस्क्रिप्शन बघायला विसरू नका. सगळ्यात आधी एका कढईत किंवा पातेल्यात सव्वा वाटी साजूक गाईचं तूप घालून गरम करूयात. तूप जास्त असल्याने sheera मोकळा, मऊ व चवदार बनतो. त्यात काजू, बदाम, पिस्ता, मनुका घालून गुलाबी रंग येईपर्यंत थोडंसं तळून घेऊयात. तसेच बेदाणेही घालूयात. हे तुपात तळल्यामुळे त्याचा स्वाद अजून छान खुलून येतो आणि शिऱ्याला एक मस्त क्रंची असं टेक्स्चर मिळतं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता केळ्याचे बारीक तुकडे केलेले घालूयात. पिकलेली केळी घेतल्यामुळे प्रसादाला छान असा फ्लेवर येतो व चवही येते. शक्यतो बारीक तुकडे करूनच घालायचे. 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर आपण परतवून घ्यायचं. तुम्ही वेलची केळं किंवा साधं केळं वापरलं तरी चालेल, पण शक्यतो पिकलेलंच वापरा.
आता ह्यात जाडा रवा खमंग सुवास येईपर्यंत भाजून घेऊयात. त्यामुळे शिऱ्याचा स्वाद दुपटीने वाढतो. रवा जर व्यवस्थित भाजला नाही तर sheera चिकट होण्याचीही शक्यता असते. जाडा रवा वापरल्यामुळे थोडा मोकळा होतो prasadacha sheera. असा परतवत राहायचा, नाहीतर तळाशी जास्त भाजला जातो. बदामी रंग येईपर्यंत आपण छान भाजून घ्यायचा. आता ह्यात आपण खसखस घालूयात. यामुळे prasadacha sheera छान खमंग लागतो. हे ऑप्शनल आहे. परतवून घेऊयात. आधी जर खसखस घातली असती तर ती लगेचच करपूही शकते, त्यामुळे आपण नंतरच घालायची शक्यतो. रवा छान व्यवस्थित भाजून झालाय. आता आपण यामध्ये सव्वा वाटी रवाप्रमाणे 2.5 वाटी गरम दूध घालूयात. यामुळे sheera अजून स्वादिष्ट मऊ होतो. मात्र हलका, सोपं व गोडसर जास्त हवा असेल तर तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. त्याच प्रमाणामध्ये पाणी घातलं तरी चालेल.
किंवा अर्ध पाणी अर्ध दूध घातलं तरी चालेल. ढवळून घेतल्यानंतर आपण त्यावर एक ताट ठेवूयात, म्हणजे रवा छान फुगेल. 2 ते 3 मिनिटं आपण ठेवायचं. त्यानंतर झाकण काढून ढवळून घेऊयात. अजून 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवते, थोडंसं ओलसर वाटतंय त्यामुळे. झाकण काढून ढवळून घेऊयात. छान मोकळा झालाय. आता सव्वा वाटी रवाप्रमाणे सव्वा वाटीच आपण साखर घालूयात. साखर घातल्यानंतर मिश्रण घट्ट होतं, त्यामुळे ती शेवटीच घालायची. तसेच prasadacha sheera कमी जास्त गोड हवा असेल तर प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ढवळून घेऊयात. prasadacha sheera बनवताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. तुम्ही घरच्या घरी देखील हा थोड्याशा प्रमाणामध्ये सुद्धा बनवून खाऊ शकता, तुम्हाला नक्कीच आवडेल. पुन्हा झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटांनी आपण झाकण काढून ढवळून घ्यायचं. छान बाजूनी तूपही सुटलंय. साखर विरघळली की आपण त्यात केशर दूध घालूयात. यामुळे शिऱ्याला छान रंग व खास स्वाद मिळतो. सर्व मिक्स करूयात.
मस्त तूप सुटलंय. आता आपण जायफळ वेलची पूड घालूयात. यामुळे छान स्वाद वाढतो प्रसादाच्या शिऱ्याचा. आणि ढवळून घेऊयात. असं बाजूने तूप सुटलं की समजायचं आपला prasadacha sheera व्यवस्थित मुरलाय. मस्तच. वरून तुळशीपत्र ठेवूयात. तर मंडळी, आता तुम्ही पण नैवेद्यासाठी खास prasadacha sheera योग्य प्रमाणात सहज बनवू शकता. साहित्य व प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि तुमचा कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मला नक्कीच आवडेल. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.